77वा Cannes Film Festival नुकताच मोठ्या दिमाखात पार पडला. जगभरातल्या नामवंत सेलिब्रिटीजनं या सोहळ्याला हजेरी लावली होती. जगभरातील बऱ्याच उत्कृष्ट सिनेमांचं स्क्रीनिंग यावेळी या सोहळ्यात केलं जातं. विशेष म्हणजे भारतीय चित्रपट मंथनचंही स्क्रीनिंग या सोहळ्यात करण्यात आलं. 50 वर्ष जुन्या manthan चित्रपटाचं स्क्रीनिंग झाल्यानं हा चित्रपट आणि त्याचा आगळावेगळा विषय पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. 1970च्या दशकात गुजरातमधील 5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांनी एक वास्तववादी आणि चित्रपट माध्यमाला कलाटणी देणाऱ्या चित्रपटाच्या निर्मितीसाठी प्रत्येकी 2 रुपयांचं योगदान दिलं होतं. भारतीय सिनेसृष्टीत हा एक महत्त्वाचा चित्रपट ठरला होता आणि तो म्हणजेच manthan. या चित्रपटाचं दिग्दर्शन प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी केलं होतं. तर अभिनेत्री smita patil आणि नसरुद्दीन शाह यांच्या या सिनेमात महत्त्वाच्या भूमिका होत्या. अशा प्रकारे बनवल्या गेलेल्या चित्रपटांना क्राऊड फंडिंग असंही म्हणतात. अनेक लोकांनी एकत्र येऊन पुरवलेलं भांडवल, त्याच पद्धतीनं अनेकांच्या पैशातून तयार झालेला हा पहिला भारतीय चित्रपट सुद्धा होता. अर्थातच याला थोड्या थोडक्या नव्हे तर 5 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांनी भांडवल पुरवलं होतं. manthan हा 1976 मध्ये प्रदर्शित झालेला 134 मिनिटांचा चित्रपट आहे. दुधाचा तुटवडा असलेल्या भारताचं रूपांतर जगातील आघाडीचा दूध उत्पादक देशात करणाऱ्या दूध सहकाराची चळवळ कशी सुरू झाली अशा आशयाची काल्पनिक कथा या सिनेमातून मांडण्यात आली आहे. या चित्रपटाच्या निर्मितीनंतर जवळपास 50 वर्षानंतर याला नवं रूप देण्यात आलंय. तर या नवीन रूपातील चित्रपटाचं Cannes Film Festival मध्ये अनावरण करण्यात आलं. जीन लुक गोडार्ड, अकिरा कुरोसावा आणि विम वेंडर्स या दिग्गज क्लासिक चित्रपटांच्या जोडीनं manthan सिनेमाला देखील हा सन्मान मिळाला. या चित्रपटाच्या जुन्या प्रिंटवरून त्याला पुन्हा नवं रूप देणं एक मोठं आव्हान असल्याचं चित्रपट निर्माते सांगतात. दरम्यान या Cannes Film Festival सोहळ्याला smita patil यांचा मुलगा प्रतीक बब्बर याशिवाय चित्रपटातील इतर कलाकारांनी देखील हजेरी लावली होती. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmat filmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.